सिडकोत नागरिकांचा पाण्यासाठी रास्ता रोको. धरणामध्ये मुबलक पाणी उपलब्ध असतानाही पाणी पुरवठा विभागातील अधिकारी यांच्या निष्काळजीपणामुळे सिडकोतील काही भागात पाणी समस्या निर्माण झाली आहे. सिडकोतील रायगड चौक भागात पाणी पुरवठा सुरळीत करावा या मागणीसाठी नागरिक व महिलांनी रायगड चौक या ठिकाणी सोमवार दिनांक तीन रोजी सकाळी साडेआठ वाजता रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. पाणी पुरवठा सुरळीत करण्याचे आश्वासन पाणी पुरवठा अधिकारी यांनी दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. आंदोलनात नारायण जाधव, प्रतिज्ञा कापडी, अमोल इंडाईत, सपना लहामगे, दत्ता धनगर, जयश्री गुजराती, दीपाली शेख, कल्पना नेरकर आदी रहिवाशी सहभागी झाले होते.
पासून पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतोय, पण पाणी येत नाही आमच्याकडे. आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की पाणी एक तास का होईना फोर्समध्ये पाणी पाठवा.
आमच्याकडे सिडकोमध्ये रायगड चौक येथे कमीत कमी वर्षापासून पाण्याचा प्रॉब्लेम चालू आहे आणि आता पाच दिवसापासून पाणी नाही आहे. आम्ही पाणीवाल्यांकडे तक्रार केली, ते आम्हाला सरळ सांगतात की तुम्ही वरती साहेबांकडे जा, माझ्यापर्यंत येऊ नका. म्हणजे आम्ही कोणाकडे दाद मागायची? वरती साहेबांना सांगितलं तरी साहेब म्हणतात पाणीवाले सोडतायत, पण इथे पाणी नाही आहे, म्हणून आज आम्ही इथे आंदोलनाला बसलो. घरपट्टी भरतो, पाणीपट्टी भरतो, सगळ्या गोष्टी आमच्या वेळेवर आहेत आणि सगळ्या गोष्टी असताना सिडकोच्या आमच्या लोकांवर अन्याय का? या अन्यायाविरुद्ध आम्हाला न्याय मिळायला पाहिजे.
सगळ्यात गोष्टी म्हणजे म मुख्य प्र प्रॉब्लेम म्हणजे पाणी पाणी नाही येते आमच्या बाजूला आणि अधिकारी लोक जेव्हा नळपट्टी घरपट्टी भरत नाही तेव्हा येऊन डायरेक्ट कनेक्शन बंद करतात. त्यावेळेला एक दिवसही काही तक्रार म्हणजे एक दिवसही लेट होत नाही. मग असं का त्यावेळेस नाही होत का पाणी यांना पोहोचतं का नाही पोहोचतं? घराघरामध्ये पाणी येतं की नाही पाहतं? यांचा काही कोणी विचार करतं की नाही? हां, सर्वसामान्य लोकांच्या जीवाशी असा खेळ नाही करायला पाहिजे.
अहो पाण्यावाल्याला बोलला ना, पाण्यावाला काय म्हणतो, वरती जा म्हणतो वरती. माझ्या कणुकानी काही उखडत नाही. आई काय काय शब्द राहिले का पाण्यावाल्याचे बोलायचे? असे बोलतात ते पाण्यावाले.
रोजची बोंब आहे आमच्याकडे रायगड चौकात. आठ आठ रोज पाणी येत नाही. ते गल्लाचभर पाणी आलं नाही, आम्ही काय करायचं? पाणीवाल्याला बोललं तो सांग वरती जा. काय करायला जा वरती? आम्ही पानपट्टी भरता, घरपट्टी भरता, आमचं काही आहे का? एक गल्ला जर पाणी भेटत नाही, एक रोजचं आहे का? रोजचं आहे त्याची बोंब. आम्हाला धमकी देतो. जाओ.
कोण धमकी देतो?
अहो पाणी सोडणार व.
हॅलो, अरे भाऊ, अरे तुझेच नाटक आहे सगळे. तूच नाटक करतोय, तुला पुड्या खायला भेटत्या, पैसे भेटत्या, तूच नाटक करतोय, तुझ्याच हातात आहे. हा, एवढा वाल वाल रिपेअर केला, दोन दिवस पाणी आलं आणि कुठं गेलं रे? नाशिकला पाणीच नाही का? अरे नाशिक इतकं पाणी नाही, नाशिकचं पाणी बाहेर पाठवत्यात आणि तू का रोज रोज आम्हाला आज पावणे तीन वर्षापासून तू बदलीच करते. मी थांब जरा, तुला काय वाटतं? तुमच्यात नाटक आहे, तुम्हाला पैसे नाही नाही तुम्हाला ठराविक लोकांकडून पैसे भेटत्या. हा.
काढून द्यायला.
हॅलो, आत्तापर्यंत प्रशासकीय राजवटमध्ये पाण्याचा गंभीर प्रश्न झालेला आहे आणि दोन टाईम पाणी आला पाहिजे, पण एकच टाईम पाणी येतं. चार दिवसापासून पाण्याचा प्रश्न सुटलेला नाही तरी आणि टँकर सुद्धा येत नाही पाण्याचा, त्याच्या त्याची दखल घेण्यात यावी एवढी नम्र विनंती.
पाणी नाही आम्हाला प्यायला सुद्धा पाणी पाणीच मिळत नाही आम्हाला. एकदम बारीक पाणी राहतं, एकदम बादली बादलीने आम्हाला टाकीमध्ये पाणी टाकावं लागतंय. प्यायला हंड्यात सुद्धा पाणी पडत नाहीये, हंडा कळशी सुद्धा लवकर भरत नाही, म्हणजे पंधरा वीस मिनिटं सुद्धा पाणी फास्ट फोर्समध्ये येत नाही.
पाणीपट्टी घरपट्टी भरतो म्हणा आम्ही, आमची थकलेली सुद्धा नाहीये.
हा, घरपट्टी भरतो, पाणी पट्टी भरतो, तरी सुद्धा आम्हाला पाणी नाही. किती दिवसापासून पाणी नाही आहे आम्हाला. आंघोळींना सुद्धा पाणी नाही, आठ दिवस झाले आज पाणी नाहीये.
काही कधी म्हणता पाण्याचं हे ज्वालाच खराब झाला, काही म्हणता कधी म्हणता तिथं टाक्या टाक्याच धुताय, काही कधी म्हणता का पाणीच तिथं टाकी पाणीच नाही आहे टाकीमध्ये, आणि टाकीच भरली नाही आहे. हे काही नाटकं चालले आहे तुमचे? हां, पाणी काय कुठे सोडता तर कुठे सोडत नाही तुम्ही? हां, एवढे काही ना नाटकं चालले आहे बाकीच्या भागात. अहो तिकडे सावतानगरला, पाटील नगरला किती काही पाणी येतं, दोन टाईम पाणी येतं. आमच्या सिडकोमध्ये एक सुद्धा टाईम पाणी येत नाही. हां, हे काय चाललंय नाटकं तुमचे?
वो तीन साल से हमको टहला रहा है, तीन साल से पानी आ रहा है, नहीं आ रहा है, वहाँ वॉल खराब है, कभी इधर आके चेक कर रहे हैं सर, सब लोग आके चेक करके भी जा रहे हैं, तो कोई रीज़न नहीं है इसका. बस खाली एक ही बात कर रहे हैं कि बस हाँ आ जाएगा पानी आप घर पे जाओ, आ जाएगा पानी आप घर पे जाओ. ऐसा थोड़ी चलता है. तीन साल से हमको परेशान करके रखा है इस तरह से. कितना पानी ला के यूज़ करेंगे बाहर से पानी पीने का, ये वो खर्चा नहीं होता क्या, उसमें पैसा नहीं लगता क्या? हम लोग यहाँ ऐसे ही बिल भर रहे हैं क्या पानी का? उठा उठा के भर भर के खुद की भी तबीयत खराब हो जाती, पानी उठा उठा के कितना भरेंगे, ऐसा थोड़ी चलता है.
गाँव में तो भी अच्छा है, शहर से
फिर तीन साल से, तीन साल एकदम.
अजून एकदम जोरात बोला त्यांना.
आमच्या पाण्याचा प्रश्न सुटलाच पाहिजे. आम्ही इथे आंदोलन जोपर्यंत आम्हाला पाणी मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही, कारण आम्ही सुद्धा घरपट्टी पाणीपट्टी भरतो, तरीच आमच्यावर एवढा अन्याय का? सगळीकडे पाटील नगरला सुद्धा तिसऱ्या मजल्यावर बिगर मोटरने पाणी चढतं आणि आमच्या रायगड चौकच्या भागामध्ये पाणी कमी का? विचारल्यानंतर ते सरळ सांगतात टाकीत पाणी नाही, पाणी कमी दाबाने आहे, पाणी टाकी स्वच्छ करत आहोत, अशा पद्धतीने आम्हाला उत्तरं दिले जातात. तरी आम्हाला न्याय मिळायलाच पाहिजे.
आम्हाला पाण्याचा इतका प्रॉब्लेम आहे, पाण्यावाल्यांजवळ गेलं का पाण्यावाले काय म्हणतात का आम्ही ना वाल पूर्ण सोडतोय, पण आम तिकडं पाणी चोरी करतात म्हणे, ते वाल जास्त सोडतात. मग आमच्या पाण्यात आम्ही ना अक्षरशः आमच्या मुलांना शाळेत जायचा टाईम राहतो तरी आम्ही ना पाणी भरत बसतो, त्यांना उशीर होतो. आणि मोटरी लावू नका म्हणतात, कशा नाही लावायच्या? आणि प्रत्येकाच्या घरात मोटरी लावेले, करा ना तुम्ही कारवाई, पण पाणी जोरात सोडा, एवढंच आमचं म्हणणं आहे.
येत नाही पाणी, येत नाही पाणी, येत नाही. रोजचा तोच तोच विषय, तोच तोच विषय. ते आम्हाला त्याच्यामुळे हेडॅक होऊन अटॅक यायचं प्रमाण वाढून गेलेलं आहे. सगळे म्हणतात लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण सहा महिन्यापासून आलेली आहे, ऑगस्टपासून, आणि नगरसेवक आमचे दोन वर्षापासून दोन वर्षापासून पाण्याचा पत्ताच नाही.